ज्यावेळेस प्रचारात आपण सर्व मंडळी एकत्रितपणे फिरत होतो, त्यावेळेस महिला भगिनींचा ज्यावेळेस औक्षण करायला येत होत्या, युवा वर्ग ज्यावेळेस पाठिंबा देत होता आणि ज्येष्ठ मंडळींचे ज्यावेळेस आशीर्वाद मिळत होते, त्यावेळेस मी जवळून पाहिलं की प्रत्येक जणाला वाटत होतं की निवडणूक कधी आहे, मतदानाचा दिवस कधी आहे आणि आपण मतदान कधी करू. एवढ्या आपुलकीनं तालुक्यातील सर्वसामान्य जनता वाट पाहत होती. आरोप प्रत्यारोप अनेक झाले, पैशाचा वापर अनेक झाला, परंतु लोकांमध्ये एकच जनभावना होती की आपण या ठिकाणी आपल्या खेड तालुक्यातील सर्वसामान्य कुटुंबातील एक सर्वसामान्य नौका उमेदवार आहे, या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहायचं, एवढंच या ठिकाणी जनशक्तीनं ठरवलं होतं. त्यामुळे धनशक्तीचा वापर किती जरी झाला तरी जनशक्ती भाऊ आपल्याबरोबर होती आणि त्या जनशक्तीच्या आधारावर 23 नोव्हेंबरला 51,000 मताचं मताधिक्य भाऊ त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्यानं दिलेलं आहे. त्यामुळे या सर्व मतदारांचे आभार मानण्यापूर्वी मी भाऊ एकच सांगेल, ज्यावेळेस मत मातोश्रीवर आपण आलो त्यावेळेस भाऊ एकच होतं की साहेब स्वतः म्हणले की सगळ्यांमध्ये तुम्ही पण म्हणले की 20 आमदारांमध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य शिवसेनेच्या उमेदवारांमध्ये खेड आळंदीच्या या उमेदवाराला मिळालेलं आहे. त्यामुळे आपल्या खेड आळंदीचं नाव या ठिकाणी उद्धव साहेबांच्या तोंडून त्या ठिकाणी निघालं, एवढाच माझ्या सारख्याला आणि आपल्या खेड तालुक्याला अभिमान या ठिकाणी मी बाळगतो. खऱ्या अर्थानं वेळ खूप झालेला आहे. हा 4-4:30 पासून कार्यक्रम होता. भाऊंनी संपूर्ण जिल्ह्याची आढावा बैठक त्या ठिकाणी घेतली होती. सर्व पत्रकार बांधव त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि सर्व या ठिकाणी महाविकास आघाडीतील सर्व मंडळी असतील, सर्व आपण शिवसैनिक असाल, अनेक वेळ बराच वेळ झालेला आहे, आपण या ठिकाणी थांबलेला आहात. जास्तीचं काही बोलण्यापेक्षा मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय की निवडणूक झाली, निवडणुकीनंतर आपण प्रत्येक जण सन्मानाच्या निमित्तानं या ठिकाणी येत असताना भाऊंनी सांगितलं की कोण कोणत्या जाती धर्माचा, कोण कोणत्या गटाचा न पाहता हा तालुका हा आपला आहे आणि त्या तालुक्यातील प्रत्येक व्यक्ती ही आपली आहे. हे ओळखून खऱ्या अर्थाने माझ्यासारख्याला काम करणं हे भविष्यात गरजेचं असल्यामुळं ज्यावेळेस मलाही कळतंय की कुणी काम केलं आणि कुणी काम केलं नाही आणि आपल्या सर्व मंडळींना पण कळतंय, परंतु तरी सुद्धा या ठिकाणी मनाचा मोठेपणा करून जर काही मंडळी येत असतील तर आपण खऱ्या अर्थानं त्यांचा सन्मान स्वीकारणं हे कर्तव्य समजून खऱ्या अर्थानं मी वाटचाल करत असताना आज या ठिकाणी आभाराचा कार्यक्रम म्हणून आपण जमलेलो आहोत. परंतु आभार व्यक्त करण्यापूर्वी मी या तालुक्यासाठी काय करणार आहे, आपण या तालुक्यासाठी काय करणार आहोत आणि पक्षाच्या माध्यमातून आपण काय करणार आहोत. भाऊ, प्रथम या ठिकाणी मी मगाशी त्या ठिकाणी सांगितलं की ज्या पक्ष संघटनेच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या सर्व शिवसैनिक असतील, सर्व पदाधिकारी असतील, या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून माझ्या कार्याला सुरुवात झाली. प्रथमतः या तालुक्याच्या संघटनेसाठी किंवा जिल्ह्यामधून तुम्ही आता या ठिकाणी सांगितलं की मी तालुक्याचा आमदार नाही, या जिल्ह्याचा आमदार आहे. परंतु जिल्ह्याचा आमदार होत असताना जिल्ह्याच्या संघटनेसाठी तुम्ही भाऊ जी जी जबाबदारी माझ्यावर द्याल ती ती जबाबदारी भविष्य काळात पार पाडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करेल. त्याचबरोबर नव्याने या ठिकाणी पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिका अशा वेगवेगळ्या निवडणुका आहेत. आपल्याकडे महानगरपालिका नाहीये, परंतु ज्या ज्या मंडळींनी भाऊ या ठिकाणी आपल्याला महाविकास आघाडीतून असेल, सर्वपक्षीय या याच्यातून असेल.